ब्लॉग अँड रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपले साई क्रिएशन नवीन इन्स्टावर पेज आहे. आपण आज rakshabandhan specialसाठी राखी कशी बनवायची घरच्या घरी ते आपण पाहणार आहोत. इथे बीड्स घेतलेले आहे, म्हणजे मणी 8 mm, 6 mm, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. इथे धागा घेतले आहे लोकरीचा, तुम्ही कलर कोणताही घेऊ शकता. हा रेड आणि येलो मिक्स आहे. याच्यामध्ये गुलाबी असेल, रेड, ब्राऊन कलर कुठलाही घेऊ शकता. आपण राखी बनवण्यासाठी अंदाजे केवढी पाहिजे तेवढी राखी धागा कट करून घेणार आहोत. इथे एका छोट्याशा सुईमध्ये आपण धागा ओवून घेतले. इथे माझे सगळे मणी आहेत राख्या बनवण्यासाठी. मी बरेच राख्या बनवलेल्या आहेत घरच्या घरी, त्यामुळे मी तुमच्याशी हा एक छोटा व्हिडिओ शेअर करत आहे. इथे मणी घेतले छोटे गोल्डन मणी, 8 mm बीड्स घेतलेले आहेत. इथे आपले झिक्रॉन स्टोन रिंग आहेत त्या घेतल्या आहेत. काही मोती घेतलेले आहेत, मोत्यांचे मणी, छोटे मोती आहेत रेड कलरचे, 6 mm, 8 mm, 4 mm असे असतात, तसे आहेत. इथे तुम्ही डबलही धागा घेऊ शकता, तिथेच मी सिंगल घेतलेला आहे. तुम्ही डबल धागा यूज करू शकतात. आपण छोट्या धागे सुईमध्ये, कारण मणी जात नाही त्यामुळे मोठी सुई घेता येणार नाही. आपण ज्वेलरीची जी सुई असते ती घेणार आहोत. ती घेऊन त्याच्यामध्ये आपण छोटासा धागा होऊन त्यामध्ये आपण हा धागा अडकवायचा आहे, ज्यामध्ये आपण राखी बनवणार आहोत ते. इथे मणी घेतलेत, गोल्डन मणी पहिले 2 घातलेत, आता मोती मणी यूज करणार आहोत. रेड आणि मोती कॉम्बिनेशन घेऊन आपण स्टोनची रिंग घालणार आहोत. रिंग यूज करून आपण ब्ल्यू कलरचे जे काही मोती आहेत ते ओवून घेणार आहोत. आणि त्या छोट्याशा आपण याच्यातनं सुईमधून आपण धाग्यात ओवून घेणार आहोत. 1 मिनिटही लागत नाही राख्या बनवायला. आपण एका तासामध्ये खूप साऱ्या राख्या बनवू शकतो. तुम्ही घरी बसल्या बसल्या भरपूर राख्या बनवून बिझनेसही करू शकतात, घरच्या घरी छोटासा बिझनेस. स्टोन वगैरे जे काही असतात, वेगवेगळे कुंदन असतात, ते आपल्याला इझिली ज्वेलरी शॉपमध्ये, ज्वेलरी मटेरियल जिथे मिळते तिथे मिळून जातात. आपली राखी पाहू शकतात किती पटकन तयार झालेली आहे. आणि हे आपल्याकडे मटेरियल कधी कधी अवेलेबल असतं ज्वेलरीसाठी वगैरे, त्यापासूनही आपण बनवू शकतो राख्या. आणि इथे व्यवस्थित एकसारखे करून घेऊन मध्यभागी घेऊन आपण कडेने गाठी मारणार आहोत छोट्या छोट्या, कारण की ते मणी गळू नये म्हणून किंवा ती राखी खराब होऊ नये त्यामुळे पॅक करून घ्यायची आहे धाग्यामध्ये. यामध्ये तुम्ही पॅकिंगही करू शकतात. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी आपली छोटीशी राखी तयार झालेली आहे, स्टोन राखी, मोत्यांची राखी. धागा आपण अंदाजे जास्तीत जास्त घ्यायचा आहे.
वापर करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही छोट्या छोट्या राख्या घरी बसून तुम्ही बिझनेस करू शकतात किंवा सेल करू शकतात. अशा प्रकारे आपण खूप साऱ्या राख्या बनवलेल्या आहेत. राखी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बेल आयकनचं बटन प्रेस करा, ऑल हे ऑप्शन येतं तिथे क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळणार. असेच खूप सारे व्हिडिओ आपले येत राहणार आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण इथे पॅकिंग कसे करायचे ते पाहणार आहोत. तर मी हे मागवले होते, हे बोर्ड असतात राखी पॅकिंगचे, त्यामध्ये आपण राखी कदाचित कधी कधी होल नसतात त्याला बारीक, आपण त्याने मशीनने बनवून घ्यायचे, करून घ्यायचे आहेत आणि राखी त्याला पॅक करून आपण छोटे जे काही कवर मिळतात त्याबरोबर पॅकिंगसोबत मिळतात आपल्याला, ते ऑर्डर करू शकतात. घरच्या घरी तुम्हाला जरी नाही बनवायला मिळालं तर मी खाली व्हॉट्सअप नंबर दिला, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकतात. माझ्याकडे होलसेल राख्या 10 रुपयापासनं सेलिंगसाठी आहेत. वेगवेगळ्या डिझाईन तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये खूप साऱ्या राख्या अवेलेबल आहेत. नवनवीन राख्यांचे व्हिडिओ फोटो पाहण्यासाठी किंवा नवीन मॅट उलन ट्रेंडिंग जे आहे त्याचे फोटो व्हिडिओ पाहण्यासाठी इन्स्टा ID आहे माझा, त्याला फॉलो करा. Thank you.